या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
खरं तर मी मंचावर बसलेले असताना बाळू पाटलांनी मला सांगितलं की अमोल भाऊ, अजिबात कोणावर काही टीका करू नका. मी म्हटलं, मग मला बोलावंच कायसाठी? अमोल मिटकरी आला आणि काहीच नाही बोलला तर याला अर्थ काय? शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठकर लाशों पर गजल कह नहीं सकता. इस जुर्म की चाहे जो सजा दो मुझे, लेकिन मैं जुल्म पर खामोश कभी रह नहीं सकता. एखादा माणूस डॉक्टर झाला म्हणजे त्याला फार अक्कल आहे असं तुम्हाला वाटते का? शेतकऱ्यासारखा हुशार, शेतकऱ्यासारखा प्रामाणिक आणि शेतकऱ्यासारखी इमानदार जात या जगाच्या पाठीवर दुसरी कोणती नाही. मी त्या शेतकऱ्याच्या लेकराकरता आलोय. देवेंद्र भुयारांना मी 4-5 वर्षापूर्वीपासून ओळखतो, जेव्हापासून ते शेतकरी संघटनेमध्ये त्यांचं काम होतं. अनेकदा त्यांनी मला पण विरोध केला, माझ्या भाषणाला कधी कधी विरोध करायचे. पण नंतर असं झालं की ते विधानसभेमध्ये गेले, मी विधान परिषदेवर आलो. की 36 वर्षाचा एखादा तरणा बाण माणूस, ज्या एखाद्या व्यक्तीने तुमच्या मतदारसंघाचं 10 वर्ष प्रतिनिधित्व केल्यानंतर सुद्धा इथं विकास काम कशाला म्हणतात हे माहीत नसताना मी रोज फेसबुकवर त्यांच्या मतदारसंघातल्या कामाचं उद्घाटन पाहतो. रोज 4372 कोटी. या महाराष्ट्रात सर्वात एक नंबरचा निधी 7000 कोटी रुपये बारामती विधानसभा, 2 नंबरचा निधी 5000 कोटी रुपये इंदापूर विधानसभा आणि महाराष्ट्रात 3 नंबरचा निधी मोर्शी वरुड विधानसभामध्ये आणण्याचा एक भीम पराक्रम देवेंद्र भुयार नावाच्या एका तरुण माझ्या सहकारी भावांनी केला. त्या जिल्ह्याला हिंदू आणि मुस्लिमांमध्ये वाटण्याचं पाप करणारा पहिला करंटा माणूस जर कोण असेल, राईट, डॉक्टर अनिल बोंडे. हे बघा, आम्ही का बोलतो एवढं? आम्हाला काय कोणाच्या बापाला घाबरायची काही गरज नाही ना. आमच्याकडे काही ईडी येऊ शकते ना सीबीआय येऊ शकते. आम्हाला कसली भीती आहे हो? आम्ही फकीर आहोत, फकीरच राहू. हाय दो निवालो की या देवेंद्र भुयारांबद्दल एक शेर आहे चांगला. मला आज तुमच्या या भागात मुस्लिम बांधव माझा खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. आम्ही ते काटेंगे आणि बाटेंगे वाले नाही आहे, हम जोडेंगे वाले, जोडेंगे.
की काही बटेंगे तो कटेंगे वाला आमचा विचारच असू शकत नाही. आणि या अमरावती जिल्ह्याला हिंदू आणि मुसलमानामध्ये वाटण्याचं पाप अनिल बोंडेंनी केलं, त्यामुळे बोंडेंना पुढच्या पिढ्या माफ करणार नाही, ते लक्षात ठेवा. काय तुम्ही हिंदू मुसलमान लावता? हा विकासाचा मुद्दा असू शकतो? हा विकासाचा मुद्दा नाही. विकास कामं विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाला काय अपेक्षित असतं? ज्यावेळेस तुम्ही तुमच्या उमेदवाराला मतदान करता, तुम्हाला अपेक्षित काय असतं माहित आहे? मला वाटते 2 महिन्याची मुलगी होती यांची, 2 महिन्याची. आता त्यांचं 2 वर्ष 1-1.5 वर्षापूर्वी लग्न झालं, आता 1.5-2 महिन्याचे बाळ होतं. त्यावेळेस हा माणूस बायकोला आणि मुलीला दवाखान्यात ठेवून फक्त पानंद रस्त्यासाठी त्या मंत्रालयाचे हेलपाटे मारत होता. अरे म्हणलं मुलगी लहान घरी आहे, जावा घरी. अहो म्हणले मुलगी तर आहे, तिला सांभाळायला माझी बायको आहे, ती डॉक्टर आहे, पण माझ्या शेतकऱ्याचं काय? हे त्या माणसाला वाटलं. त्यांनी हे नाही पाहिलं का हा हिंदू आहे की मुसलमान. बौद्ध विहारामध्ये 100 बौद्ध विहारामध्ये, आणि हेच दिलं पाहिजे, वाचनालय दिली, वाचनालय संस्कृती जपणारा हा माणूस, कब्रस्तानसाठी निधी देणारा हा माणूस, यांनी तर नाही पाहिला हा मुसलमान आहे की हिंदू आहे. त्या शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये काय काय गैरव्यवहार झाले हे मला वाड्यावाल्या माणसाला सांगायला लावायला लावू नका. काय तुमचा अहंकार, काय तुमचा घमेंड. अरे हे दादासाहेब, काकासाहेब, आप्पासाहेब, हे साहेब ते साहेब, आमच्या 4-4 पिढ्या यांच्या सतरंजा उचलत गेल्या, पण यांच्या काय मस्ती आहे, दाराचा काच खाली करत नाही. अरे त्यांच्या गाडीचे काच खाली असतात, त्यांच्या कपड्याची वळी कधी मोडलेली नसते. पहिला आमदार असा असेल की ज्यानं वाड्यावरचा माणूस जो तिथं पाणी पाजत पाणी द्यायला होता ना, त्या माणसाला जवळ करून बाजूला बाजूला बसवण्याचा पहिला काम करणारा हा माणूस आहे. आमदार कसा असावा? आमदार असा असला पाहिजे. हे थोडंसं आता काय एक मंत्रीपद आलं, हे 2 टर्मचा आमदार, तुमच्या 2 टर्मच्या बोंडेनी काय दिवे लावले मला सांगा. हे तुमची ती यादी आहे. पाणी पुरवठा योजना, रुग्णालय, डॉक्टर असून एक बेड नाही उभारता आलं. डॉक्टर माणसाचेच होते ना. डॉक्टरातही 2 फरक आहे, एक माणसाचा डॉक्टर असतो, एक जनावराचा डॉक्टर असतो. मागं त्यांनी ज्यावेळेस हिंदू मुस्लिमांच्या बद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं, मी होतो सांगणार साहेब की म्हटलं म्हशीचं इंजेक्शन या डॉक्टरला पाठवा, त्याच्याशिवाय याचा मेंदू जाग्यावर येत नाही. कशा पद्धतीने बोलता रे तुम्ही? का बोलता? कोणाच्या विरुद्ध बोलता? कशा करता बोलताय? शेवटच्या वेळेपर्यंत तुम्ही ही निवडणूक प्रतिष्ठेची करून ठेवली होती. रडकुंडी आले होते तुमच्या मतदारसंघातले अनेक फोन मला आले, साहेब एबी फॉर्म, साहेब एबी फॉर्म. म्हटलं काळजी करू नका, अजितदादासारखा नेता पाठीशी आहे, अजिबात काळजी करण्याची गरज नाही. आणि दादांनी हा निधी दिला हे तेवढंच खरं आहे.